तर बस लागी राहिनात बाग बाग आणि एक होती वापी, वलसाड, सुरत, त्यानंतर अंकलेश्वर. गाडी में सुद्धा मग उगा बसनेल नाही. तो तंगला दाजी देखील राही टोपीवाला, मावर पुरा तत्व आयलं. गर्दी भरपूर व्हाय जायला. Yes blog. तर तेच नाही एवढा केळाई काय जायलत ना, तर नको सांगता. जवळपास 2.5 ते 3 तास प्रवास करणार ना. आता ना तोडणी समोर आमने ऑर्डर येईल. दाजी काय तर जुगाड करी राय ना खरा. Hey guys, welcome back to my channel. तर मंडळी व्हिडिओला आता सुरुवात होईल आणि आता आपण निघणार एका फुल तयारीवर. आज आपण जाई राहणार बॅक टू होम, होम टाउनला आपण जाई राहणार. तर पूर्ण तयारी व्हाय जायला तुम्ही देखू शकतास हे की नाही, जो तो जनतेने मूड मग अशी गोष्ट. तर पूर्ण पॅक कर दिला आपण. आणि त्यानंतर आपला दादूस झाडासाला पाणी टाकी राहना, टाकी येलत या झाडावर देख पुरा येली जायला. तर चालेल मग मंडळी, भेटू आपण रस्तामा. चला रूमला कुलूप लाय दिदा आणि आता आपण गेलो होतो बाग बाग हे की नाही. तर चला मंडळी. तर बस लागी राहण्यात बाग बाग आणि एक होती वापी, वलसाड, सुरत, त्यानंतर अंकलेश्वर. विचार राहणार आपला जवान आणि विचार बी कर राहणार काय करा ना काय नाही चारी जण. मग आता काय नाही व्हिडिओ काढा बिजी हो, बाकीनं तीनच जण विचार करता ते मग काय जास्त आहे नाही. बोला काय करतास, बोला गजानन महाराज की जय. आणि फायनली मंडळी बसाना निर्णय लिहिलेला आम्ही आणि सीट जवळपास पुरा खाली होत. तर तिकीट काढायचं जायला भाऊसान, कारण की एक व्यक्तीनं मग 57 रुपया, तर आपला 4 जणांचं तिकीट होत. आता गाडी निघेल बस स्टँडवर, वलसाडनी बस स्टँडला. हा यो छे वलसाडनो बस स्टँड. पैकी आपण आता फ्रेश होईना आणि आराम बसना वाटत गाडीन वाटे येतात राहीना आम्ही, कारण की ना पुरा अशा 50-50 ना अशा घसा जाम आहे गेल ते ना मग थोडाफार पाणी लेना पडेल, आळमटाई जायला होतं, कारण की ना गाडी सुद्धा मग उगा बसनेल नाही. तो तंगला दाजी देखील आहे टोपीवाला, मावर पुरा तत्व आयलं. तर औ वलसाडना बस स्टँड तुम्ही देखू शकतास, माग मस्त बस आणि सोय बी तर चालेल मंडळी, आपण गाडीन वाटे तू तोपर्यंत ये तोपर्यंत मंडळी सीट भेटेल. हा हा सीट मोर नाही ना काय ते बसली ना तड मागदवडी ते वाटल्यास. तर गर्दी भरपूर व्हाय जायला. आणि आता आव्हानी बस स्टँडकडे गाडी फिरी राहिनी. हो आव्हाना बस स्टँड.
हाय. आणि मंडळी गर्दी ना भरपूर वय जाणार, तुम्ही देखू शकता. असं आम्हाला उतरी येऊ द्या म्हणा, तर बसा तुम्ही. आम्ही बॅगी काढ्यात, बॅगी थयात आणि आता उतरी राहणार बाबा. Yes blog. तर फायनली आपण उतरीव ना मंडळी सुखरूप करे. Thank you म्हणा ड्रायव्हर, एवढा आम्हाला सुखरूप पोचानास. त्या दिवसपेक्षा या दिवस खूप भारी पोचाना तो. हा आता थोडासा फ्रेश व्हा ना मंडळी, कारण की गाडी बशी बशी जाम होई झालं होतं. तर आपण बसमध्ये उतरीन डायरेक्ट चाल पण नाव, कारण की ना आम्ही ना हॉटेल देखील आहे ना, कारण एवढी भूक लागेल ना, जबरदस्त भूक लागेल. आणि त्या मोर दाना येरा याला बोली सुद्धा नाही राहणार, एवढा हयत आवा आम्ही इसने. तर तेच ना एवढा केळाई काय जायलत ना, तर नको सांगता. जवळपास 2.5 ते 3 तास प्रवास करणार ना वापी ते डायरेक्ट आहवा. तर अशी गोष्ट गाडी बशी बशी जाम आहे घ्यावा आम्ही. आणि आता येदी राहणार एका जाग मस्त खावायला भेट, कठस खावायला भेट अशा जवळपास नाही. आणि आता ना टोननी समोर आमने ऑर्डर येईल पाव आणि भाजीवत. तर जंगतंग येदा ना इचार व्यवहार सुद्धा येताच नाही की चला लटका अशा जो तो जेन ते ना निपळी नापळीशनी लटकी राहणार अशा सोमटा येईल. कारण सकाळीच ना निस्तम पाव कारण पाव आणि चहावरच आम्ही अशी गोष्ट. तर चालेल मग आता मंडळी लटकू जेवण करू हे की नाही. हे देखा या डांगणी सडी उन्हात. तर बडी शेवणी कढी साखर आम्ही खायली ती. हो याला कमी पडी जायला अजून जाई राही ना अशी गोष्ट येणे. तो देखा ना कोडा लिराय ना दोन एक टाइम खावाय घ्या ना. हा बॅग तर लिहा का. चला मंडळी नेक्स्ट टार्गेट. तो डोसा पहिला कोंबडा उडी जायला तो देखा ना गॅसवरला कोंबडा होता. आता काय सापडणार नाही, खाली राही ना बाग बाग, पण येईल येणे गॅरंटी नाही. बिसाराने एवढा 50-60 रुपया नुकसान होईना घ्या. या देखा ना कवडा देखी राहिले एट. आणि आपण जावाना कडव गॅरेजवर जावाना, आपण ज्या ठिकाणी आपली गाडी लावेल ना त्या ठिकाणी आपण जावाना व. तर कंटिन्यू ब्लॉग मध्ये लागी राहा मंडळी. आपली गाडी अठ्ठावीस टाकी गईल आपली बरोबर नाही. आणि आता ना आपण जाई राही ना गॅरेजकडे, संदीप भावना गॅरेज आहे ना आपली गाडी तट लायलं. तर बॅगी बिगीलीच ना आम्ही 4 जण होत आणि गाडी फक्त 2 सीटची व. पण येदू बरं आता कोण आलं तर थांबाड आला आणि कोण आलं नाही ते आम्ही देखू शकूस ना.
होय रे, आता कोणाला आठ थांबा ना
आपण बराच दिवस पै आपण 2-3 दिवस सांगायला पण अजून ना खरा.
एक एक दिन बढ़ते चले गए.
आपली धन्नो एट लायल छे. हे आपली धन्नो ना लावा मस्तपैकी. आता आम्ही जाय राहना ते म्हणजे डायरेक्ट कमळना फुला चोराला जाय राहना. आवाना जो घाट आहे ना तंग. तर गाईज, आता आपण परत अजून चालना आवाना जो घाट आहे ना त्या साईडला जाय राहना, कारण की आपण एक जागी देखेल होतात कमळना फुला देखेल होतात तलाब मग. तर गाईज, आपण उन्हावट म्हणजे आवाना जो घाट आहे ना त्या साईडला आपण येल होता आणि आपल्याला कमळना फुला लेवाला जावान होतात. तर आपली धनवट लाई दिल आणि एकदम जो आवाना खाल्ला घाट आहे ना त्या ठिकाणी आ जाओ. तर हो जो तालाब आहे ना तो तालाब म्हणा कमळना फुला भरपूर आहेत आणि आम्ही त्याच लेवासाठी येलो होता, कारण ज्या ज्या दिवस आपण वापीला जाई राहिला ना मंडळी, त्या दिवस आपण या फुला देखला. तर आमनी मन मग या फुला जाज नाही होतात, त्यामुळे मग आज आपण तंग येऊ नाव आणि या फुला लेवाला अठ येल होतं. परत आवा मग आपण 3 एक किलोमीटर रंगमध्ये येऊ नाव. दाजी काय तर जुगाड करी राय ना खरा. तर कमळना ज्या कांद आहेत ना मंडळी, त्या कांद काढना पडतील. तर आपला दाजी मेहनत करी राय ना, मग मेहनतला फळ भेट का नाही भेट काय रा? हो का कांद? होत ना. तर एक काढा अशा वाटा.
पिसोडी का वाजते?
या देखिए, बारीक देखिए. अरे वा, मस्त रा.
या देखिए, ये बिया.
लिहिले नार मग त्या लेव ना गवसून मग. तर मग आता पिसोडी गवशीव, कारण कशी आपल्याला ती आवरणा पडेल ना थोडाफार. तर चालेल मग. मग गवशा तर पुरा राहता आणि आता गवसूस तर सापडणार नाही. फायनली आपण कमळना कांद लिहिलेलत आणि आता गाडीवर बशीन आवाम जावा ना. तर दोन जण आहेत अजून आणि आपाला लेवाला एक जण राय ना काळू. चढाव मोर जाऊ दे. तर खटकी बरीच आहे, त्यामुळे मग काय, can I help you?
तर खटकी बरीच मंडळी आणि यावर गाडी चढावानी व. बस, तर चालेल मग. तर गाईज, आता आपण निघेलोच आहवा मई, है की नाही? आता किती वाजतील जाता जाता आता होणार नाही माहिती. आपला दोन जण चिचलीला थांबणारच. तर आपला प्रवास ना कंटिन्यू चाली राहीना. बराच अंधारा पडी जाईल, तरी आपण अजून घर जाय पुरला नाही, है की नाही?